नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. किरकोळ कारणावरून ज्येष्ठाला मारहाण केल्याची खळबळजनक घटना तळेगाव MIDC police ठाण्याच्या हद्दीत घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी फिर्यादी महादू नामदेव तुमकर, वय वर्ष 77, राहणार वारंगवाडी, तालुका मावळ हे मंदिराकडे जात असताना रस्त्यावर फिर्यादीचा चुलत भाऊ आरोपी ज्ञानेश्वर मोरू तुमकर, वय वर्ष 65 व पुतण्या आरोपी नवनाथ ज्ञानेश्वर तुमकर, वय वर्ष 40, दोघेही राहणार वारंगवाडी, तालुका मावळ यांना फिर्यादीने सहज ख्याली खुशाली विचारली असता दोन्ही आरोपींनी राग येऊन फिर्यादीला जीवे मारण्याच्या उद्देशाने आरोपी ज्ञानेश्वर तुमकर याने त्याच्याजवळ असलेल्या लोखंडी पाईपने फिर्यादीच्या डोक्यात व शरीरावर इतरत्र मारहाण केली, तर आरोपी ज्ञानेश्वर तुमकर याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीला गंभीर जखमी केले म्हणून तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 47/2025, भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 109(3)(5) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळेगाव MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मस्के पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.